शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.
हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा उद्धव साहेब ठाकरे यांचा आदित्य साहेब.
विजय,
प्रतीक बाप्पा रोचकरी, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
Shivsena.
tuljapur तालुक्याचा बुलंद आवाज.
प्रतीक बाप्पा, प्रतीक बाप्पा.
बैठक आमच्या पक्षाची आयोजित केली होती. पक्षाची म्हणजे आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली होती. ह्या बैठकीत मी कार्यकर्त्यांना विचारलं, आता येणाऱ्या निवडणुका आपण काय भूमिका घ्यायची, आपली काय ठाम भूमिका असेल. तर सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं एकच आलं की आपल्या पक्षाला शिवसेनेला कोण उमेदवार नाही, तर आमची सगळ्याची अशी इच्छा की आता तुम्हीच ऐकलं असं सगळ्याचं, तर सगळ्यांनी सांगितलं की तुम्हीच आमदारकी लढा. त्यासाठी सगळ्यांनी मला अग्रेसर केलं आणि सगळ्या सगळ्यांना आश्वासन दिलं मला, आम्ही तुमच्यासाठी जीवाचं रान करू, वाटेल ते करू, पण tuljapur तालुक्यासाठी तुम्ही आमदार आम्हाला पाहिजे, असं सर्व आमच्या कार्यकर्त्याची भावना होती. त्यासाठी मी कार्यकर्त्यासाठी कार्यकर्त्याच्या भावनेसाठी मी आजपासून कामाला लागणार आहे. काम तर माझं आहेच, पण अजून झपाट्याने मी कामाला लागणार आहे. पक्षाने संधी दिली, उद्धव साहेबांनी, आदित्य साहेबांनी संधी दिली तर मी निश्चिंत विधानसभा लढण्यासाठी तयार आहे. मी आश्वासन देणारा नेता नाही, मी जे बोलतो ते करून दाखवतो. मी दोन शब्द तुम्हाला कमी सांगेन, म्हणजे उद्या तुम्हाला मी असं म्हणणार नाही की तुम्हाला मी चोवीस तास पाणी देईन, चोवीस तास लेट देईन. मी तुम्हाला सांगेन चोवीस तास बारा तास लेट देईन तर ती शंभर टक्के मी बारा तासच देईन. जे बोलून तेच करून दाखवेन मी, बाकीच्या नेत्यांसारखे मी करून दाखवणार नाही. आता काय झालं, सगळे नेते एकसारखे झाले आज. आता ठीक आहे, तर मी कोणाला करणारच नाही, ती माझा स्वभावच नाही म्हणा. पण एक असा विषय, एवढे दिवस सत्ता एका आमदाराच्या घरात होती, पंचवीस वर्ष त्यांनी पण सत्तेत आले, दुसरे आमदार आले, दुसरे आमदार आले की पाच वर्ष झालं ते फक्त आम्हाला फोटोग्राफी दाखवतात, थ्री डी प्लॅन करणार, tuljapur असं करणार, tuljapur तसं करणार, पण करणार कधी, ह्याच्यावर अजून शिक्कामोर्तब झालेलं नाही. त्यामुळं आम्ही युवकाचे काय प्रश्न असतील प्रश्न असतील, शेतकऱ्याचे काय प्रश्न असतील, शेतकऱ्या डी पीसाठी काय असतील व म्हणजे अन्य कोण कोणत्या समस्या असतील, मेडिकल असतील, प्रत्येकाच्या मी समस्येसाठी मी धावून जाईन. फक्त फोनवर ऑनलाईन विकास असतो का तर प्लॅन काढायचा, थ्री डी दाखवायचं सगळ्यांना आणि लोकांची फसवणूक करायची, हा विकास नसतो. रियालिटी ग्राउंडवर यायला पाहिजे, शेतकऱ्याच्या बांधावर जायला पाहिजे, त्यांच्या समस्या विचारल्या पाहिजे. आणि विकास म्हणजे फक्त घराणेशाहीचा विकास झालेला आहे, त्यांनी त्यानंतर त्यांचा मुलगा असा विकास झालेला आहे. घराणे घराणेशाही चालू आहे.
एकंदरीत.
आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना कधी मोठं व्हायचं, वरनवर हेच नेते येणार, ह्यांची मुलं येणार, आम्ही मोठं कधी व्हायचं? मोठं म्हणजे आम्ही जनतेसेवा आम्हाला पण करू द्या ना. वारसा का तुम्हीच घेतला ना, जनतेसेवा करा, वारसा आम्हाला पण लाभला पाहिजे.
ताजे अपडेट्स मिळवण्यासाठी सिटी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा.